स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रियालय या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना संपत आलेला आहे आणि श्रावण महिना जेव्हा संपतो त्यावेळेला अमावस्या येते. ही अमावस्या वर्षातून एकदाच येते आणि ह्या अमावस्याला मोठी अमावस्यासुद्धा म्हटले जाते. तर ह्या अमावस्या दिवशी आपल्याला मुलांसाठी, लहान मुलांसाठी उपाय करायचा आहे. तसेच आपल्या घरासाठी सुद्धा ह्या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे. तर हे दोन उपाय मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे दोन उपाय आपल्याला कधी करायचे आणि कोणत्या दिवशी करायचे, कारण अमावस्या ही 22 तारखेला सुरू होणार आहे, ती 23 तारखेला संपणार आहे. 23 तारखेला अमावस्या संपणार आहे, यासाठी हा उपाय कधी करायचा ह्याविषयी सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देईन. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता 22 तारखेला अमावस्याला सुरुवात होणार आहे. 22 तारखेला 11 वाजून 55 मिनिटांना अमावस्या सुरू होणार आहे. ती शनिवारी 23 तारखेला 11 वाजून 35 मिनिटांना संपणार आहे. अशी ही अमावस्याची वेळ आहे. यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगते की 22 तारखेची अमावस्या तर आहेच, कारण 22 तारखेला अमावस्या लागणार आहे, पण 23 तारखेची अमावस्या ही खरी अमावस्या, ग्राह्य धरलेली अमावस्या ही 23 तारखेची आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्य ज्या वेळेला पौर्णिमा किंवा अमावस्या ही सूर्यानं बघितलेली असते, ती अमावस्या पौर्णिमा ही ग्राह्य धरली जाते. यासाठी 23 तारखेची अमावस्या ही आपण ग्राह्य धरणार आहोत हा उपाय करण्यासाठी. 23 तारखेला शनिवार येत आहे, यासाठी ह्या अमावस्येला शनि अमावस्या असं सुद्धा म्हटले जाते. तसेच ह्या अमावस्याला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटले जाते. तर आता मी जास्त वेळ न घेता आता मी तुम्हाला उपाय सांगते. तर आपले जी लहान घरातली मुलं असतात ती मुलं काही कारणामुळे चिडचिड करतात, तर त्यांना नजरबाधा झालेली असते, म्हणजे त्यांना नजर लागलेली असते. त्यांच्यावरील वाईट संकट, त्यांच्या मागची जी इडापिडा असते किंवा ती चिडचिड करतात, लहान सहान गोष्टींवरून ती रडत असतात, मोठ्यांचा ती आदर करत नाही, छोट्या मोठ्या गोष्टींवरून ती उलट उत्तर देत असतात. तर अशा लहान मुलांसाठी हा उपाय आहे. त्यांच्या मागची जी पण इडापिडा, जे पण संकट असेल, ज्या पण नजरदोष असेल, जी पण कोणती पण वाईट शक्ती असेल, वाईट बाधा असेल, ती ह्या उपायाने नक्कीच दूर होईल. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला 23 तारखेलाच करायचा आहे, शनिवारी, आणि अमावस्या संपायच्या आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. 23 तारखेला 11 वाजून 35 मिनिटाच्या आधी तुम्हाला हा उपाय लहान मुलांसाठी करायचा आहे. तर आता मी तुम्हाला उपाय सांगते की हा उपाय कोणता करायचा. तर तुमच्या घरामध्ये जी पण लहान मुलगा असेल किंवा मुलगी असेल, जर तुमच्या घरामध्ये 3 लहान मुलं असतील, 2 लहान मुलं असतील, 1 लहान मुलगा असेल, तर ह्यांच्यासाठी तुम्ही जर हा उपाय करत असाल, उपाय हा मुलगा मुलीसाठी सुद्धा करू शकता. असं काही नाही की मुलासाठीच करायचा आणि मुलींसाठी नाही करायचा. लहान मुलीसाठी सुद्धा करू शकता, लहान मुलासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हा उपाय अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकानं आपल्या घरातील लहान मुलांसाठी हा उपाय नक्कीच करा.
तर हा उपाय करताना तुमच्या ते एक जर लहान मुलगा असेल किंवा दोन लहान मुलं असेल, समजा तुम्ही जर एका लहान मुलाची जर नजर काढणार असाल आणि त्याच्यासाठी जर हा उपाय करणार असाल तर तुम्हाला त्या दिवशी एक चपाती बनवायची आहे आणि ही चपाती तुम्हाला शनिवारीच बनवायची आहे. 11 वाजून 35 मिनिटाच्या आधी तुम्हाला हा उपाय करायसाठी तुम्हाला आधी ही चपाती बनवायची आहे. तुम्हाला चपाती ही रात्रीची किंवा शिळी आधी बनवून ठेवलेली किंवा दुपारची असली कोणतीही चपाती आपल्याला त्या दिवशी वापरायची नाही. तुम्हाला चपाती ही ताजी बनवून घ्यायची आहे आणि चपाती बनवायची आहे आणि ही चपाती एक तुमच्या मुलावरनं 7 वेळा तुम्हाला उतरायची आहे. तुमच्या घरामध्ये अशी जर 2-3 मुलं असतील आणि त्या मुलांसाठी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळी चपाती घ्यायची आहे. एका मुलासाठी वापरलेली चपाती दुसऱ्या मुलासाठी आपल्याला वापरायची नाही. प्रत्येकासाठी तुम्हाला वेगळी चपाती बनवायची आहे. म्हणजेच एका मुलावरनं एक चपाती तुम्हाला 7 वेळा उतरायची आहे आणि ही उतरलेली चपाती तुम्हाला तुमच्या बाहेर जर कुत्रा असेल किंवा तुमच्या इथं जर गाई असेल तर त्या गाईला हे खाऊ घालायचे आहे. आणि हा उपाय तुम्हाला शनि अमावस्येला म्हणजे शनिवारी 11 वाजून 35 मिनिटाच्या आधीच हा उपाय करायचा आहे. ह्या उपायानं काय होईल तर ह्या उपायानं लहान मुलांचं कसं असतं, लहान मुलांना नजर लगेच लागते. लहान मुलांना जेव्हा नजर लागते त्याच वेळेला ती चिडचिड करतात आणि सारखी सारखी छोट्या मोठ्या गोष्टींवरनं रडत असतात आणि त्यांच्या मागची जी इडापिडा असेल ती सर्व नाहीशी होते या उपायानं. यासाठी प्रत्येकातील घरातील व्यक्तीनं आपल्या लहान मुलांसाठी हा उपाय शनी अमावस्ये दिवशीच म्हणजेच पिठोरी अमावस्येला म्हणजेच आता येणाऱ्या अमावस्ये दिवशी नक्कीच करा. आणि उपाय तुम्हाला मी अजून एकदा सांगते की हा उपाय तुम्हाला 22 तारखेला करायचा नाही, तर तुम्हाला सूर्यानं बघितलेली जी अमावस्या असते 23 तारखेची जी अमावस्या आहे त्या अमावस्या संपायच्या आधी म्हणजे 11 वाजून 35 मिनिटाच्या आधी सकाळी 10, 9:30 वाजता तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये करू शकता. तर आता हा लहान मुलांसाठी उपाय मी तुम्हाला सांगितला. तर आता दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय म्हणजे आपल्या घराची नजर काढायची आपल्याला. आता प्रत्येक अमावस्याला आपल्याला आपल्या हुंबऱ्याला हळदीचं गोमूत्र टाकून हळदीचं लेपन हे न चुकता करायचं आहे. त्याच पद्धतीनं आपल्या घराची सुद्धा नजर ही आपल्याला अमावस्याला काढायची आहे. आता प्रत्येक अमावस्याला हे उपाय करायचेत का, तर प्रत्येक अमावस्याला हे उपाय करायचे नाहीत. तुम्हाला हे उपाय ही वर्षातून एकदा अमावस्या येत आहे आणि ही अमावस्या खूप मोठी अमावस्या असते. यासाठी तुम्हाला ह्या अमावस्या दिवशीच तुम्हाला हे उपाय घरामध्ये करायचे आहे. तर तुम्हाला आता हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय सुद्धा तुम्हाला 23 तारखेलाच अमावस्या संपायच्या आधी शनिवारी सकाळी करायचा आहे. आपल्या घराची नजर काढायची आहे. आपल्या वास्तूला सुद्धा नजर लागते आणि खूप अशा गोष्टी आहेत की आपल्या घराला जेव्हा नजर लागते तेव्हा घरामधील वातावरण हे अशुद्ध होतं. घरामध्ये आपलं मन लागत नाही. आपल्या घरामध्ये आपल्याला कितीही काही केलं तरीसुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला प्रसन्न असं वाटत नाही. छोट्या मोठ्या गोष्टींवरून आपलीसुद्धा चिडचिड होत असते. ह्या वेळेला आपल्या घराला आपल्या वास्तूला नजर लागलेली असते.
त्यासाठी तुम्हाला त्या दिवशी काय करायचं आहे, शनिवारी तुम्हाला सकाळी तुमच्या घरामध्ये तुम्हाला गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे आणि त्या दिवशी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर तुम्हाला तो नारळ सोलायचा आहे आणि तो नारळ बाहेरून म्हणजे आपलं जे प्रवेशद्वार आहे त्या उंबरठ्याच्या बाहेरून आपल्याला 7 वेळा उतरायचा आहे, म्हणजेच ओवाळायचा आहे, 7 वेळा उतरायचा आहे. आणि असं 7 वेळा केल्यानंतर तो नारळ तुम्हाला तुमच्या हुंबऱ्याची इथं फोडायचा आहे. हे सर्व आपल्याला करत असताना आपल्याला आतून करायचं नाही, तर ते बाहेरून करायचं आहे, प्रवेशद्वाराच्या बाहेरून, हुंबऱ्याच्या बाहेर आपल्याला उभा राहून हे सर्व करायचं आहे. आणि त्यानंतर नारळ 7 वेळा ओवाळायचा, उतरून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला तो नारळ तुमच्या हुंबऱ्याची इथं फोडायचा आहे. नारळ जेव्हा फोडतो त्यावेळेला त्या नारळामध्ये जे पाणी असतं ते सर्व पाणी आपल्याला आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच, बाहेरच्या आपलं हुंबरट्याच्या बाहेरच्या म्हणजे जी जागा असते त्या जागेच्या शेजारीच आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे, घराच्या बाहेरच, घरामध्ये शिंपडायचं नाही तुम्हाला, हे पाणी तुम्हाला घराच्या बाहेरच शिंपडायचं आहे आणि हे सर्व आपल्याला प्रवेशद्वाराच्या बाहेर उभा राहून करायचं आहे. आणि त्यानंतर ते नारळ जे तुम्ही फोडता त्याचे दोन जे भाग झालेले असतात ते तुम्हाला एका डाव्या साईडला एक टाकायचा आणि उजव्या साईडला एक टाकायचा आहे. तुम्हाला त्यातलं खोबरं किंवा ते पाणी, त्यातलं पाणी, ते नारळाचं खोबरं जे असतं म्हणजे ते नारळ जो फोडलेला असतो तो आपल्या घरातील व्यक्तींना कोणीही खायचा नाही, कारण आपल्या वास्तूला जी नजर लागलेली असते ती नजर आपण त्याच्यावरून काढलेली असते आणि तो एक प्रकारचा उतार असतो. यासाठी त्या वस्तू आपल्याला बाहेरच टाकून द्यायच्या आहेत. हे तुम्हाला अगदी महत्त्वाचा गोष्ट आहे, कारण आजकाल ना वास्तूला नजर लगेच लागते आणि आपल्याला घराला नजर लागलेली हे आपल्याला खूप जणांना कळत नाही की आपल्याला घराला नजर लागलेली असते आणि काही जणांचा असा विश्वास नाही की घराला नजर लागते. घराला जेव्हा नजर लागते त्यावेळेला घरामध्ये प्रसन्न वातावरण नसतं, सारखी आपली छोट्या मोठ्या गोष्टींवरून चिडचिड होत असते आणि ह्यावरूनच आपल्या लक्षात आला पाहिजे की आपल्या वास्तूला, आपल्या घराला नजर लागलेली असते. हा उपाय अतिशय महत्त्वपूर्ण उपाय आहे. हा उपाय तुम्ही पिठोरी अमावस्येला म्हणजे शनि अमावस्येलाच तुम्हाला सकाळी हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे.